श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय एक प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय अमावस्याला करायचा आहे. तर भक्त हो, अमावस्या प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, अमावस्या तिथीही येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना केली जाते. तर भक्त हो, या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. अमावस्या म्हटलं की बरेच लोक खूप घाबरतात, कारण की अमावस्या हा दिवस वाईट आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नाही. या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर हा वाईट वाटत असतो. परंतु खरं तर या दिवशी आपण आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावशाली ठरतात आणि या उपायांचा आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होतं. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर करण्यासाठी करायचा आहे. आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंतिम संस्कार केले गेले नाही किंवा त्या व्यक्तीचा अकाल मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही, तर आपल्याला तीन पिढ्यांचा किंवा सात पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालू असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी येत राहतात. जसे की बघा, अनेक उपाय करूनही एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती जी आहे तर ती होत नाही किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच ते मरण पावतात. घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होणे किंवा अपघात होणं, कुटुंबात लहान सहान गोष्टीवरून वादविवाद होणं, व्यसन किंवा चुकीच्या माणसांची संगत लागणं, तसेच पितृदोषामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये सुद्धा आपले नुकसान होते.
उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, तसेच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून सतत वादविवाद कलह होत राहतात, त्याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणे, आलेला पैसा हा आजारामध्ये निघून जाणे, तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही आणि विवाह योग जुळून आला तरीही लग्नानंतर घटस्फोटापर्यंत गोष्टी जाऊन पोहोचतात, याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. आणि जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या अडचणी असेल आणि या अडचणीतून तुम्हाला मार्ग हवा असेल तर या कार्तिक अमावस्येला हा उपाय तुम्ही अवश्य करा. आता दोन दिवस ही अमावस्या असणार आहे, यामुळे हा उपाय देखील तुम्ही दोन्ही दिवसामध्ये करू शकता. जसे की एकोणीस नोव्हेंबरला बुधवार आहे, बुधवारी या अमावस्येचा प्रारंभ सकाळी होणार आहे, यामुळे हा उपाय तुम्ही बुधवारच्या रात्री सुद्धा करू शकता. बुधवारी तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी रात्री हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. जेव्हा तुमच्या घरातील सर्व सदस्यांचं जेवण होईल आणि जेव्हा सगळे झोपायला जातील तर त्या अगोदर तुम्हाला दहा पंधरा मिनिटं हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना तांदूळ हा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल, तूप किंवा मीठ टाकायचं नाही. अळणी आपल्याला भात शिजवायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात शिळा भात असेल किंवा तुमच्या जेवणामधला भात उरलेला असेल तर तो चुकूनही वापरायचा नाही. एक चांगला आपल्याला वाटीभर भात शिजवायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला एका, अ, भांड्यामध्ये एका पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे एखादा द्रोण असेल तर त्या द्रोणमध्ये सुद्धा तुम्ही हा भात जो आहे तर तो काढून घेऊ शकता. या भातावरून आपल्याला दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. यानंतर हा दही भात घेऊन आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कोणती आहे तिथे तुम्हाला पाहायचं आहे आणि एक ग्लास वरून पाणी, एक ग्लास भरून पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला हा वाटीभर भात जो आहे आणि एक ग्लास भरून पाणी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचे स्मरण करायचं आहे. पितरांचे तुम्हाला नाव माहीत असेल त्यांची नावं घ्यायचं आहे. पितरांचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तुमचं काही चुकलं असेल तरी क्षमा याचना करायची आहे. यापुढे आम्ही तुमची सेवा करू, आम्ही तुम्हाला कधीही विसरणार नाही अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दक्षिण दिशेला पितरांचे स्मरण करून दर्शन करायचं आहे आणि यानंतर हा भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला तुम्हाला तो लावायचा आहे, टच करायचा आहे, म्हणजे स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि ते जर हट्टीपणा करत असतील, चिडचिडापणा करत असतील ते सांगितलेलं ऐकत नसतील, वाईट व्यसनी मुलं वाईट व्यसनाला गेलेले असतील, मुलांचं लग्न विवाह योग त्यांचा जुळून येत नसेल किंवा घरातल्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा दही भात उतरवून घ्यायचा आहे. घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला हा व भात जो आहे तो वरपासून ते खालपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दही भात आपल्याला आपल्या घरात आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवून द्यायचा आहे. रात्रीच्या वेळी आंघोळीचं बाथरूम कोणीही वापरत नाही तर तिथे जिथे कुठे जागा असेल तिथे हा आपल्याला दही भात रात्रभर आपल्याला घरातच ठेवायचा आहे. जर तुमचं आंघोळीचं बाथरूम आणि टॉयलेट हे एकत्र असेल तर खिडकीमध्ये किंवा एखादं भांडं तुम्ही पालथं घालून त्यावरती हा भात तुम्ही ठेवू शकता. रात्रभर हा दही भात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातल्या एखाद्या सदस्याने लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तो दही भात आणि ते पाणी जे आहे तर ते घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला बाहेर फेकायचं आहे आणि तो दही भात हा तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. तिथे येणारे कुत्रे किंवा कावळे पक्षी येऊन ते दही भात खाऊन जाते. यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. आंघोळ करून जी काही तुमची कामं असेल ती तुम्हाला करायची आहे. उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. घरातील जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही. जेव्हा दही भात हा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर ठेवणार आहे त्यावेळी सुद्धा कोणाशीही बोलायचं नाही. मागे वळून मागे वळून फिरून पाहायचं नाही. सरळ सरळ तुम्हाला घरी येऊन आंघोळीला जायचं आहे किंवा हातपाय धुवून टाकायचे आहेत. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्ही घरामध्ये नक्की करा. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन तुमच्यावरती पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. घरातील सर्व अडचणी, दोष, इडापिडा, नजरबाधा ही कायमची दूर होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पितृदोष दूर करण्यासाठी गरुड पुराणाचे सुद्धा पठण करू शकता. गरुड पुराणाचे पठण केले तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्ष प्राप्ती होते. तसेच या कार्तिक अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. गायीची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तुळशीच्या कृपेने अनेक संकट दूर होतात. कुटुंबात धन, सुख, समृद्धी येते. तर हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जर उपाय केला तर नक्कीच तुम्हाला नक्की फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.